नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. ताई, कोणीही कितीही विरोधात बोलले तरी तू काळजी करू नको. राज्यातील महायुती सरकार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. शेतकऱ्यांच्या वीज बिल माफी संदर्भात जीआर निघाला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. मोदींना चॅलेंज करण्याची उद्धव ठाकरेंची औकात नाही, वाकड्यात गेलात तर तसंच उत्तर देणार, नारायण राणे यांचं वक्तव्य. सर्व्हर डाऊनमुळे कोणीही रेशनपासून वंचित राहणार नाही, छगन भुजबळांचं आश्वासन. हात जोडून विनंती करून सांगतोय की नाद करा पण पवारांचा नाद करू नका, अन्यथा तुमचं राजकीय नुकसान करून घ्याल, निलेश लंकेंचा कर्जत जामखेडमधून राम शिंदेंना इशारा.